परंतु इतिहास चाळताना आपल्याला असे दिसते की संभाजीराजे जेव्हा सरदेसाई यांच्या वाड्यावर विश्रांतीसाठी गेले तेव्हा त्यांच्या भेटीला त्या समयी रंगनाथ आणि त्यांचे शिष्य सरदेसाई यांच्या वाड्यावर आले आहेत व ज्या रात्री संभाजी राजांवर मोगलांचा हल्ला झाला त्या समयी सर्व मराठे पकडले गेले, पण रंगनाथ स्वामी व त्यांचे शिष्य मोगलांच्या ताब्यात आले नाहीत. यात सर्व समजून येते की संभाजी राजांना केवळ पकडून देण्यासाठी मोगलांना मदत केलेली असावी, पण एकाही शिष्याला मोगलांनी पकडले नाही याचे आश्चर्य वाटते. खरं तर संभाजीराजे यांना पकडण्यासाठी रंगनाथ आणि मोगल हे सोबत संगमेश्वर इथे आले असावेत, कारण शिष्य किती, एक नाही दोन नाही, तब्बल चारशे शिष्य संभाजीराजेंच्या भेटीला गेले कसे काय? खरं तर मोगल आणि रंगनाथ हे आपापसात मिळालेले असावेत, कारण संभाजीराजांना पकडलं तर मराठ्यांचे राज्य संपतं आणि विशिष्ट समाजाच्या मंत्र्यांचे आणि कारभाऱ्यांचे राज्य चालवता येऊ शकते हे त्यांना चांगलेच माहीत होते. हे घडण्याची शक्यता देखील इतिहासकार नाकारत नाहीत. संभाजीराजांना पकडल्यावर त्यांना संगमेश्वर येथून लवकर हलवण्यात आले. विशेष म्हणजे संभाजीराजांना मराठ्यांच्या गावच्याच नव्हे तर घरच्या बाजूने नेण्यात आले, तरी मराठ्यांना त्याचा पत्ता लागला नाही की आपला राजा कैद करण्यात आलेला आहे. असे का घडले असावे? काय कारण होते की या जनतेला आपला राजा कैद झाल्याची माहिती नसावी? कारण संभाजीराजे काही सरदार नव्हते की त्यांना पकडले आणि त्याची वार्ता गुप्त राहिली. यामागे कोणते षडयंत्र आहे हे आपल्याला समजायला वेळ लागत नाही. कारण हे तसेच आहे. रंगनाथ स्वामी आणि त्याच्या शिष्यांनी त्या समयाला मराठ्यांना आपल्यामध्येच गुंतून ठेवले असण्याची शक्यता आहे. एखाद्या साम्राज्याचा राजा पकडला जातो, सोबतचे सैनिक पकडले जातात, तरी ते आजूबाजूच्या रयतेला समजत नाही, असे का? संभाजी महाराज व शिर्क्यात एकदाही वाद झालेला नाही. हा वाद निर्माण केला मल्हारराव राम चिटणीसांच्या सुडापोटी लिहिल्या गेलेल्या बखरीने. कोल्हापुरात असलेल्या शेख निजाम उर्फ मुकर्रब खान व त्याचा मुलगा इखलास खान याच्या कानी संगमेश्वरात संभाजी असण्याची खात्रीलायक बातमी रंगनाथने दिली असताना सुद्धा आळ त्यांच्याच मेहुण्यावर घेण्यात यावा एवढी मोठी ही शोकांतिका. दिनांक एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी संगमेश्वर जिल्हा रत्नागिरी येथे मुघली सैन्याने छत्रपती संभाजी महाराजांना जेरबंद केलं आणि बहादूरगड जिल्हा नगर येथे आणले असताना त्याच वेळेस रंगनाथच्या जवळचा व औरंगजेबाच्या मर्जीतला श्रीधर रायरीकर होता. त्याने नामी कल्पना सुचवली. दऱ्याखोऱ्यात मराठ्यांशी लढणे मुश्किल. त्याने विनंती केली संभाजीराजांना तुळापुरात आणून त्यांना शिक्षा करायची. चाळीस दिवस हाल हाल करून संभाजीराजांना मारण्यात आले.
They say you're only young once, young once, but we live for it, we die for it, we live for forever. They say you're only young once, young once, but we live.